நான்கடறே ஏமனாவினாவுனதறிச்சே அதுவால வினரே கேள்விக்கு வரவேர் स्वागतமே இதுவும் स्वागतமே நானே ஜெயன் பௌனக்கு சொல்லி बावीसशे साडे बावीस तेवीस साडे तेवीस चोवीसशे साडेचोवीस पंचवीस तेवीस साडे तेवीस चोवीस पंचवीस सव्वीसशे पाच दहा पंधरा पंचवीस सव्वीसशे पंधरा पाचशे पंच्याहत्तर सत्तावीस सव्वा सात साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस अठ्ठावीस सव्वा अठ्ठा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस पावणे पंचवीस एकोणतीसशे सतरा अठरा एकोणावीस दोन हजार एकवीस साडे एकोणावीस शे पाच दहा पंधरा पंधराशे पंधरा पंचावन्न पंचाहत्तर तेवीस शर्मा शर्मा दोन हजार एकवीसशे बावीसशे साडे बावीस तेवीसशे साडे चोवीस चोवीसशे साडे साडेचोवीस पंचवीसशे साडे साडेपंचवेशे चोवीस साडेसव साडेसत्स पाणीश अठ्ठावीसशे पंचवीस अठ्ठावीस पन्नास अठ्ठावीसशे पन्नास रुपये बावीस साडे साडेबावीस तेवीसशे साडे तेवीस चोवीसशे साडेचोवीस पंचवीस शर्मा पंचवीस शर्मा पंचवीस साडे पंचवीस सव्वीस शर्मा आहे साडे साडेसव सत्तावीसशे बावीसशे पंचवीस अठ्ठावीसशे पन्नास सोळा साडे सोळा अकरा एकोणीसशे एकवीसशे रुपये एकवीसशे साडे बावीस तेवीसशे सव्वा तेवीस साडे तेवीस पावणे चोवीस चोवीसशे साडे चोवीस साडे चोवीस पावणे पंचवीस पंचवीसशे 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 पाच दहा पंधरा पंचवीस पंचवीसशे